नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत कपिश ऑटोजमध्ये. सो या ठिकाणी आपण बघू शकता, मागच्या साईडला देखील यांना खूप अशा गाड्या जे ते लागलेल्या आहे. बाकी या साईडला देखील पूर्ण जे आपल्याला गाड्या बघायला मिळून जातील. आणि यामध्ये खास जो विषय, या सर्व जे गाड्या मित्रांनो आपल्याला फर्स्ट ओनरमध्ये जे ते बघायला मिळून जाईल. बाकी या साईडला देखील आपल्याला इर्टिगा आणि इंडिका आणि तसंच इनोवा जे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाईल. या साईडला आपण बघू शकता ब्रिझा, बाकी इकोस्पोर्ट आणि जे आपले इंडिका जे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाता. सो या सर्व गाड्या आहे ना आपण एक एक करून जे ते यांचे डिटेल्स जाणून घेणार आहोत. सो व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जो तो बिलकुल स्किप करू नका आणि व्हिडिओ शेअर करायला जे ते प्लीज नक्कीच विसरू नका. सो चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, व्हिडिओची आपली पहिली गाडी जी आहे, सर काय डिटेल्स आहे?
ही होंडा अमेज आहे, दोन हजार अठराची फर्स्ट ओनर गाडी आहे, पंचावन्न हजार किलोमीटर चाललेली आहे फक्त. शोरूम रेकॉर्डला आहे, कंपनी टायरवर गाडी आहे.
लॉक आहे का? ठीक आहे. बाकी इंटेरियर बघू शकतो तुम्ही मित्रांनो, क्लीन इंटेरियर आहे पूर्ण आणि काही डेंट पेंट नाही ना?
नाही, डेंट पेंट वगैरे काही नाही.
तर मित्रांनो, व्हिडिओची जी दुसरी गाडी आहे आपली स्विफ्ट आहे. सर कितीचं मॉडेल आहे?
ही स्विफ्ट दोन हजार पंधराची आहे, ही पण कमी चाललेली, सदोतीस हजार किलोमीटर चाललेली, फक्त फर्स्ट ओनर कार आहे.
बाकी काही डेंट पेंट
काहीच नाही, गाडी ऍक्सिडेंटल नाहीये, मीटर रिव्हर्स नाहीये, इंजिन ओपन नाहीये.
ठीक आहे. सो सेकंड गाडी आपली
व्हाईट कलर
इर्टिगा. तर इर्टिगा आहे मित्रांनो सेवन सीटर मध्ये. सर काय डिटेल्स आहे गाडीचा?
इर्टिगा आहे ही दोन हजार पंधराची Z D I top model smart hybrid engine मध्ये, फक्त बासष्ट हजार किलोमीटर चाललेली आहे. पूर्णपणे शोरूम रेकॉर्ड अवेलेबल आहे गाडीचं.
बाकी सर लोन फॅसिलिटी आपल्याकडं?
लोन वगैरे सगळं अवेलेबल आहे सर आपल्याकडे. डिझेल गाडी
तर डिझेल गाडी मित्रांनो, तर नक्कीच या गाडीवरती जे तुम्ही विचार करू शकता आणि ऑफर वगैरे जर जाणून घ्यायचा इच्छा असेल सो स्क्रीनवरती तुम्हाला एक नंबर बघायला मिळेल, तर तुम्ही लगेच कॉल करून जे तर पूर्ण माहिती घेऊ शकता. स्विफ्ट आहे आपली.
ही स्विफ्ट दोन हजार सतराची व्हीडीआय ऑप्शनल आहे. जर तुम्ही बघाल तर हिला चारही मॅक व्हील दिलेले आहे, स्टेपनी पण मॅक व्हील आहे, डबल स्क्रीन कॅमेरा दिलेला आहे आणि एक सिंगल एअरबॅग दिलेली आहे.
तर सिंगल एअर बॅगमध्ये ही देखील मित्रांनो डिझेल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी कुठेही डेंट पेंट आपल्याला जो आहे ना तो बघायला मिळत नाही. तर गाडी कशी वाटली मित्रांनो कमेंट करा. तर मित्रांनो I twenty आहे, चॉईस नंबर आहे मित्रांनो अकरा बावीस. सर काय डिटेल्स आहे?
सर, ही गाडी दोन हजार अठराची गाडी आहे, डिझेलमध्ये, फर्स्ट ओनर गाडी आहे, I twenty sports.
Sport edition आहे मित्रांनो. बाकी गाडी कशी वाटली मित्रांनो कमेंट करा. बाकी इंटेरियर तुम्ही बघू शकता, क्लीन इंटेरियर जे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी कुठे डेंट आपल्याला जो आहे ना या ठिकाणी गाडीवरती जो आहे तो बघायला मिळत नाही. आणि अजून माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवरती नंबर जो आहे त्याच्यावरती कॉल जो आहे तो करू शकता. सर पुढची गाडी. तर मित्रांनो टिगोर आहे एम एच झिरो चारमध्ये व्हाईट कलर. बाकी
दादा, ही जी गाडी आहे ना, ही दोन हजार अठराची गाडी आहे, पेट्रोलमध्ये, टॉप व्हेरियंट आहे, एक्झेड प्लस. हिला अलॉय व्हील्स येईल, इलेक्ट्रिक मिरर येईल, कर्टन्स वगैरे लावलेले आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हिच्यामध्ये सव्वा लाख रुपयाची म्युझिक सिस्टीम आहे गाडीमध्ये.
तर मित्रांनो सव्वा लाखाची जी आपल्याला या ठिकाणी म्युझिक सिस्टीम जे ते बघायला मिळून जाणार आहे. बाकी गाडी जी पूर्ण कंडिशन या ठिकाणी ठेवलेली आहे आपण बघू शकता. सो हे बघा या ठिकाणी देखील आपल्याला नंबर जो आहे तो बघायला मिळून जाईल. सो तुम्ही नक्कीच कॉल करू शकता. बाकी गाडी कशी वाटली कमेंट करा. सर पुढची गाडी.
सर, ही गाडी आहे होंडा सिटी, दोन हजार सोळाची आहे, व्ही एक्स पेट्रोल मध्ये, टॉप व्हेरियंट आहे, push start button, alloy wheel, sunroof मध्ये. हिला वरती सनरूफ पण दिलेलं आहे. कीलेस एंट्री आहे, चावीची हिला बेसिकली गरज पडत नाही.
सो कीलेस एंट्री आणि आपल्याला या ठिकाणी जे ते पुश स्टार्ट बटनचं ऑप्शन या ठिकाणी जे ते बघायला मिळून जातं. बाकी गाडीवरती आपल्याला या ठिकाणी जे ना कुठेही स्क्रॅच नाही आणि डेंट देखील आपल्याला या ठिकाणी बघायला जो आहे तो मिळत नाही. बाकी इंटेरियर तुम्ही बघू शकता, पूर्ण जे आपल्याला या ठिकाणी क्लीन इंटेरियर जे ते बघायला या ठिकाणी मिळून जाईल. तर सर पुढची गाडी आपली.
ठीक आहे.
तर मित्रांनो स्विफ्ट आहे आपली, चॉईस नंबर आहे झिरो पाच पंचवीस आपल्याला या ठिकाणी.
ही स्विफ्ट डिझायर आहे, दोन हजार सोळाची सतराची गाडी आहे, पेट्रोल मध्ये, कंपनी टायरवर गाडी, सदोतीस हजार किलोमीटर चाललेली, फक्त शोरूम रेकॉर्डला पूर्ण अवेलेबल आहे.
सो इंटिरियर बघू शकता मित्रांनो, मॅन्युअल आहे.
मॅन्युअल गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे.
तर मित्रांनो, इथं जास्तीत जास्त गाड्या आपल्याला जे आहे ना ते फर्स्ट ओनरच या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसंच व्हिडिओची जी आपली नेक्स्ट गाडी आहे ही देखील आपल्याला जे ते स्विफ्ट डिझायर आहे,
ही स्विफ्ट डिझायर आहे दोन हजार सतराची, डिझेल मध्ये
चॉईस नंबर आहे मित्रांनो सतरा सत्तर आपल्याला या ठिकाणी चॉईस नंबर बघायला मिळून जाईल.
डिझेल मध्ये गाडी.
सर फर्स्ट ओनर आहे ही गाडी पण
अं, हो सर.
मित्रांनो, ही गाडी देखील आपल्याला जे ते फर्स्ट ओनरमध्ये बघायला जे ते मिळून जाणार आहे. बाकी इंटिरियर तुम्ही बघू शकता, पूर्ण क्लीन इंटिरियर आणि कंडिशनमध्ये गाडी, कुठेही तुम्हाला या ठिकाणी डेंट पेंट बघायला मिळत नाही, जबरदस्त गाडी आहे.
रिवर्स रिवर्स.
बाकी तुम्हाला जे मी डिझायर दाखवलं त्यामध्ये हे मॉडेल जे ते मला सर्वात जास्त जे ते बेस्ट वाटतंय. सो तुम्ही स्क्रीनवरती जो आहे नंबर दिलेला आहे त्यावरती लगेच कॉल करून जे ते पूर्ण डिटेल्स जे ना या ठिकाणी घेऊ शकता. बाकी तुम्हाला गाडी कशी वाटली कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिलेलं आहे, लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओची सेकंड गाडी कोणती सर आपली?
बलेनो.
तर बले बलेनो आहे मित्रांनो,
ही दोन हजार सोळाची नेक्सा ब्ल्यू कलर मध्ये बलेनो आहे. Alpha top variant, push start button, alloy wheels, offline navigation. या गाडीची खासियत अशी आहे दादा की ह्या गाडीला इंटरनेटची गरज नाही लागत. जर तुम्हाला कुठे जायचं असेल, गुगल मॅप वगैरे काही असेल तर फक्त तिच्या स्क्रीनवर तुम्हाला जिथे जायचं तिथे ते लोकेशन टाका, तिला इंटरनेटची गरज नाही लागत. ही ऑफलाईन नेव्हिगेशन मध्ये येते बेसिकली.
ही पण फर्स्ट ओनर ना सर?
हो, ही फर्स्ट ओनर गाडी.
सो गाडी बघू शकता मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पूर्ण जे आपल्याला कंडिशनमध्ये जे येते या ठिकाणी गाडी बघायला मिळणार. सर पुढची गाडी
पुढची गाडी दादा ही जी आहे ही I twenty active आहे पेट्रोल मध्ये. जर तुम्ही मागून जर हिला व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला ही क्रेटाचा लुक देते आणि ऍक्च्युली ही मिनी क्रेटा म्हणून हिला ओळखलं जातं. ही ऍक्टिव्ह आहे. ही पण दोन हजार सतराची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, कीलेस एंट्री आहे, पुश स्टार्ट बटन आहे. हिला पण ऑफलाईन नेव्हिगेशनची सिस्टीम आहे. ही फक्त सत्तेचाळीस हजार किलोमीटर चाललेली, फर्स्ट ओनर गाडी, कंपनी टायरवर गाडी पूर्णपणे.
कंपनी टायरवर गाडी आणि आपल्याला या ठिकाणी अलॉय व्हील जे ते बघायला मिळून जाता. बाकी पूर्ण जे आपल्याला या ठिकाणी क्लीन इंटेरियर जे आहे ते
आतमधून तिचं इंटेरियर ड्युअल टोन आहे.
ड्युअल टोन इंटेरियर आहे आणि फर्स्ट ओनर असल्यामुळे जे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी सर्व गाड्या जे आहे ना ते कंडिशनमध्येच जे ते बघायला मिळून जातात, कारण की गाड्यांचा जो आहे तो जास्त या ठिकाणी यूज झालेला नाही आहे. सो नेक्स्ट गाडी सर आपली
नेक्स्ट गाडी दादा ही आपल्याकडे I twenty आस्ता आहे, डिझेल व्हेरियंट मध्ये सगळ्यात टॉप एंड मॉडेल. ही सेव्हन गिअर बॉक्स स्पीड मध्ये येणार.
डी
दोन हजार सोळाची गाडी आहे, सदोतीस हजार किलोमीटर चाललेली आहे, शोरूम रेकॉर्डला कंपनी टायरवर गाडी, फर्स्ट ओनर.
इलेक्ट्रिकल ॲडजस्टेबल या ठिकाणी आपल्याला जे ते मिरर बघायला मिळून जातं. बाकी इंटेरियर तुम्ही बघू शकता, एक स्पोर्टी लुक जो आहे ना आपल्याला या ठिकाणी गाडीचा बघायला मिळून जातो. आणि जी पॉवर आहे ना मित्रांनो, एक नेक्स्ट लेवल आपल्याला जे या ठिकाणी पॉवर जे ते बघायला मिळून जाते. बाकी व्हाईट कलरमध्ये जे मित्रांनो जबरदस्त दिसते गाडी. बाकी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा. तर सर नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट गाडी दादा आपल्याकडे ही अल्टो आहे दोन हजार एकोणावीसची के टेन, पण ही गाडी ऑटोमॅटिक आहे. ऑटोमॅटिक म्हणजे ही एएमटी गिअर बॉक्स मध्ये.
हां हां
जर घरी कोणी लेडीज असेल तर ती ऑटोमॅटिक गाडी चालू शकते, जर कोणी जेंट्स असेल तर तो मॅन्युअली गाडी चालू शकतो. म्हणजे हिला दोघं गिअरबॉक्स एका गाडीमध्ये दिले, त्याला आपण बेसिकली एएमटी गिअरबॉक्स म्हणतो, ऑटोमॅटिक मॅन्युअल ट्रान्समिशन. दोन हजार एकोणावीस मॅन्युअल,
ऑटोमॅटिक प्लस मॅन्युअल.
पंचावन्न हजार किलोमीटर चाललेली ही गाडी.
टायर बी आपल्याला या ठिकाणी कंडिशन बघायला मिळून जातं. बाकी कुठेही गाडीवरती मला स्क्रॅच नाही बघायला मिळते आणि कुठेही डेंट नाही. सो गाडी एक नंबर गाडी मित्रांनो. आणि प्राईज ऑफर जाणून घ्यायची असेल तुम्हाला तो स्क्रीनवरती तुम्हाला ना या ठिकाणी नंबर बघायला मिळून जाईल. लगेच कॉल करून जे तुम्ही पूर्ण माहिती जी आहे ते घेऊ शकता गाडीची. बाकी व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल सो लगेच चॅनलला सबस्क्राईब करून जो आहे तो व्हिडिओ.